नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं माझ्या your skill चॅनलवर. मी sandip ganorkar. तर आज आपण ह्या व्हिडिओ पाहणार आहे की R T E admission बंद करण्यात आलेले आहे, तर आता पुन्हा नव्याने फॉर्म सुरू होतील का या संदर्भात आपण संपूर्ण माहिती पाहणार आहे. त्यासोबतच व त्यामध्ये तुम्हाला मागील वर्षाप्रमाणेच खाजगी शाळेसाठी सुद्धा निवडता येणार आहे का याची संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओत पाहणार आहे. तर जर तुम्ही या आधीच अर्ज केला असेल, ज्यामध्ये तुम्ही तुमच्या ज्या पण गव्हर्मेंट शाळा असतील त्या निवडल्या असतील किंवा ज्यांनी अर्धवट अर्ज केला असेल तर ते यामध्ये वंचित राहतील का याची संपूर्ण माहिती आपण पाहणार आहे. तर ज्यांनी अर्ज केला असेल किंवा अर्धवट अर्ज केला असेल त्यांना पुन्हा नवानी अर्ज करता येणार आहे. आणि दुसरी गोष्ट म्हणजे यामध्ये सर्वात यावर्षी पालकांनी खूप कमी प्रमाणात अर्ज भरण्यात आल्यामुळे यामध्ये न्यायालयामध्ये याचिका दार दाखल करण्यात आली होती. त्यामध्ये पालकाच्या बाजूने निकाल लागला असल्यामुळे ही R T E admission बंद करण्यात आली आहे आणि यामध्ये पुन्हा नव्याने रजिस्ट्रेशन आणि नोंदणीसुद्धा करणार करण्यात येणार आहे आणि ॲडमिशनसुद्धा करता येणार आहे. त्यामध्ये तुम्हाला तुमची खाजगी शाळा ही निवडता येणार आहे. तर आपण पाहूया. तर यामध्ये आपल्याकडे काही सारांश आलेला आहे की किती जिल्ह्यामध्ये किती ॲडमिशनसाठी फॉर्म आलेले होते याआधी. तर या वर्षी खूप कमी प्रमाणात ॲडमिशन आले असल्यामुळे तर पुणे जिल्ह्यात सर्वात जास्त ॲडमिशनचा फॉर्म आले होते. यामध्ये तुम्हाला सत अठरा हजार सातशे एक्क्याऐंशी फॉर्म आले होते. त्यानंतर नागपूर जिल्ह्यामधून सात हजार आठशे नव्याण्णव अर्ज यामध्ये प्राप्त झाले होते. त्यानंतर नाशिकमध्ये चारशे नव्याण्णव अर्ज प्राप्त झाले होते आणि ठाणेमध्ये चार हजार सातशे एकोणपन्नास अर्ज हे प्राप्त झाले होते. आणि सिंधुदुर्ग हा सर्वात कमी याच्यामधून पंधरा अर्ज फक्त पालकांचे अर्ज प्राप्त झाले आहे. तर अशा प्रकारे हा सर्वे होता. यामध्ये खूप कमी प्रमाणात अर्ज मिळाले असल्याकारणाने यामध्ये न्यायालयाने यावर याचिका टाकलेली आहे. याचा जेव्हा पण तुम्हाला याच्याबद्दल काही माहिती येईल तर आपल्या टेलिग्राम ग्रुप आणि व्हॉट्सअप ग्रुपवर नक्की प्रोव्हाइड करण्यात येईल आणि आपल्या चॅनलला नक्की जोडून राहा. असेच नवनवीन अपडेट घेण्यासाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करून ठेवा. आणि असेच जर तुम्हाला R T E admission कधी सुरू होणार आहे, यामध्ये नवीन नोंदणी कधी सुरू होणार आहे याची अपडेट जर हवी असेल तर आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करून ठेवा. याची अपडेट लगेचच तुम्हाला आपल्या चॅनलवर नक्की पाहायला मिळेल. तर असेच C S C माय सेवा या रिलेटेड व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करून ठेवा. जर तुम्हाला काही प्रॉब्लेम असतील, काही शंका असतील तर नक्की कमेंट्स करा. कमेंट्सचा रिप्लाय हा तुम्हाला चोवीस तासाच्या आत दिला जाईल. आणि आपला व्हॉट्सअप ग्रुप आहे, टेलिग्राम ग्रुप आहे, व्हॉट्सअप ग्रुप आणि टेलिग्राम ग्रुप हा नक्की जॉईन करा. चला तर मग पुन्हा भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.